नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आपल्या दिग्रस न्यायालयामध्ये साखरा प्रकरण, साखरा ग्रामपंचायतचं प्रकरण, दोन ग्रामसेवकाच्या जमानता झाल्यात. दिनांक वीस वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामसेवक यू ए बोरेकर यू ए बोरेकर याने उमेश अंबादास बोरेकर यांची जमानत झालेली आहे. सोबतच विजय धावस, विजय गंगाराम धावस, विजय गंगाधर धावस ग्रामसेवक, तत्कालीन ग्रामसेवक साखरा, तत्कालीन ग्रामसेवक साखरा, साखरा, खेकडी, लिंगी, वाई, धानोरा या प्रकरणामध्ये तीन कोटी तीन कोटी अकरा लाख छत्तीस हजार नऊशे साठ रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यांनी अठरा ते एकोणीसच्या दरम्यामध्ये, दोन हजार अठरा ते एकोणीसच्या दरम्यामध्ये एका वर्षामध्ये त्यांनी तीन कोटीच्या वर भ्रष्टाचार केलेला आहे. ते त्याच्यामध्ये मित्र सरपंच पुष्पाताई अशोक चव्हाण यांच्यावर वारंट निघालेला आहे, कारण तो गैरहजर आहेत, जून महिन्यापासून सतत गैरहजर आहेत. म्हणून दिग्रस न्यायालय जगदाळे साहेबाच्या कोर्टाने वॉरंट काढलेलं आहे त्यांच्यावर वॉरंट. तत्कालीन सरपंच पुष्पाताई अशोक चव्हाण, साखरा, साखरा दिग्रस तालुका, यवतमाळ जिल्हा, तीन कोटीच्या भ्रष्टाचारामध्ये गैरहजर आहे, जमानत घेण्यासाठी आल्या नाहीत. ग्रामसेवकांनी, दोन्ही ग्रामसेवकांनी जमानता घेतलेल्या आहे. यू ए बोरेकर, विजय धावस यांच्या जमानता झालेल्या आहे आणि सरपंच पुष्पाताई अशोक चव्हाण यांच्यावर वॉरंट जाहीर झालेला आहे दिग्रस न्यायालयाचा. आणि त्यामध्ये दिग्रसचे गटविकास अधिकारी आर आर खरवडे साहेब, विस्तार अधिकारी पी एल चव्हाण साहेब यांचे साक्ष नोंदवण्यात आले होते मित्र, निर्णय लागायच्या पूर्वी. त्यामुळे त्याचा त्यांची जमानत न झाल्यास पोलीस त्यांना पकडून आणणार आहे. जमानत घेण्यासाठी त्यांना वॉरंट जारी जारी झालेला आहे. तत्कालीन सरपंच पुष्पाताई अशोक चव्हाण साखरा आणि दोन ग्रामसेवकाच्या जमानता झालेल्या आहे. ज्या भ्रष्टाचारी ग्रामसेवकांनी बोरेकर आणि धावस आणि पुष्पाताई चव्हाण मिळून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला होता, ते प्रकरण दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड पी जी गावंडे यांनी दिग्रस न्यायालयामध्ये दाखल केले होते. त्यांचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांनी काम पाहिले मित्र त्या केसमध्ये. आणि संजीव सोनवाल यांच्या प्रयत्नाने दिग्रस न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे मित्र. चारशे वीस, चारशे सतरा, चारशे अडुसष्ट अन्वय कलमनुसार गुन्हे दाखल झालेले आहे. दोन ग्रामसेवकाच्या जमानता झालेल्या आहे साखरा प्रकरणामध्ये. आता केस नंबर त्र्याण्णव दोन हजार बावीस, खटला नंबर त्र्याण्णव अब्लिक दोन हजार बावीस या प्रकरणामध्ये दोघांच्या जमानती झाल्या. आता सरपंचाची जमानत होणे बाकी आहे, त्यांच्यावर वॉरंट जारी झालेला आहे मित्र. आणि दूध का दूध पाणी का पाणी लवकरच होणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.